Sangli जिल्हा परिषद निवडणुकीनंतर आता पाटील विरुद्ध पाटील असा सामना रंगलाय. जिल्हा परिषद अध्यक्ष करण्यासाठी भाजपनं जोर लावलाय, पण त्यासाठी अजितदादांच्या जिल्हा परिषद सदस्यांनी पक्षाचा व्हीप पाळावा, नाहीतर कारवाई होईल असा इशाराही देण्यात आलाय. त्यावर दादांच्या राष्ट्रवादीवर दादागिरी सुरू असल्याचं सांगत जयंत पाटील यांनी चंद्रकांत पाटील यांना घेरण्याचा प्रयत्न केला. नेमकं सांगलीतलं राजकारण कसं रंगलंय त्यावर एक नजर टाकूयात.
भाजपची अजितदादांच्या राष्ट्रवादीवर दादागिरी सुरू असल्याचा आरोप शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटलांनी केलाय. त्याचं झालं असं की सांगली जिल्हा परिषदेवर आपला अध्यक्ष बसवण्यासाठी भाजपकडून जोरदार हालचाली सुरू झाल्यात. भाजप नेते आणि मंत्री चंद्रकांत पाटलांनी भाजपचाच अध्यक्ष बसणार असा दावा केलाय. त्याचवेळी राष्ट्रवादीच्या सदस्यांनी पक्षाचा व्हीप पाळावा, नाहीतर अपात्रतेची कारवाई होऊ शकते असा सूचक इशाराच चंद्रकांत पाटलांनी दिलाय.
नाही, असं आहे की संजय काकांनी सांगितलंय का तर सांगितलंय, पण ज्या वेळेला ते चिन्हावर निवडून आलेले आहेत आणि डिस्क्वालिफिकेशनचा जर आपण व्हीपचं उल्लंघन केलं तरचा कायदा भयानक कठोर आलेला आहे, भयानक, की त्याला नंतर कुठल्या कोर्टात जावं लागत नाही. निवडणूक प्रमुख जो असतो तो ऑनस्पॉटच निर्णय देतो. हात वर केला नाही व्हीपच्या प्रमाणे तर लगेच डिस्क्वालिफिकेशन होतं. त्यामुळे कोणी काही धाडस करणार नाही. आणि असं काही BJP शिवसेनेत किंवा राष्ट्रवादी अजितदादांमध्ये काही असा प्रॉब्लेम असेल असं मला वाटत.
चंद्रकांत पाटलांच्या याच वक्तव्याचा धागा पकडत जयंत पाटलांनी आपल्या खास शैलीत भाजपला टोला लगावलाय. भाजपकडून दादांच्या राष्ट्रवादीवर दादागिरी केली जात असल्याचा त्यांनी आरोप केलाय.
घड्याळाबरोबर आमचीच आघाडी होती ना, आमची आघाडी होती आणि घड्याळाचे निवडून आलेल्या उमेदवारांना भारतीय जनता पक्ष कसं काय दम देऊ शकतो? घड्याळ हा स्वतंत्र म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार पक्ष हा स्वतंत्र पक्ष आहे. त्याला भाजपच्या नेत्यांनी दमदाटी करणं किंवा त्यांना नियम सांगणं हे म्हणजे दादागिरी एका पक्षाची दुसऱ्यावर चालू आहे असा त्याचा अर्थ जातो.
दरम्यान सांगली जिल्हा परिषदेत बहुमताचा 31चा आकडाही कुणाला गाठता आला नाही. भाजपला 16 जागा, राष्ट्रवादी अजित पवार गटाला 6, शिवसेनेला 7 जागा, तर राष्ट्रवादी शरद पवार गटाला 18 जागा, काँग्रेसला 11 जागा, शिवसेना उद्धव ठाकरे गटाला 1 जागा आणि रयत क्रांती संघटना 1 तसंच जनसुराज्य शक्ती पक्षाला 1 जागा मिळाली आहे. भाजपला जिल्हा परिषदेवर आपला अध्यक्ष बसवण्यासाठी शिवसेना आणि राष्ट्रवादीची गरज आहे. अशा स्थितीत दादांच्या राष्ट्रवादीवर दादागिरी सुरू असल्याचा जयंत पाटलांनी केलेला दावा सांगलीच्या राजकारणात चर्चेचा विषय ठरलाय. Sharad Satpute, NDTV Marathi, Sangli.